नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माननीय समित दादा कदम युवाप्रतिष्ठान तसेच शब्बीर भैया मुल्ला युवा मंच बेडग यांच्यातर्फे शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त महिला भगिनींना फराळाचे वाटप करण्यात आले. बेडग येथे सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले जनसुराज्य पक्षाचे शब्बीर भैया मुल्ला हे गेली पाच वर्षे झाली नवरात्र उत्सवानिमित्त महिलांना फराळाचे वाटप करत असतात. याचेच औचित्य साधून आज घटस्थापनेच्या दिवशी शब्बीर भैया मुल्ला यांच्या चांदबी बांगडी सेंटर, राजवाडा चौक, बेडग येथे असंख्य महिलांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला जनसुराज्य शक्ती पक्षाचे माननीय डॉक्टर पंकज म्हेत्रे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अश्विनी पंकज म्हेत्रे तसेच जनसुराज्य पक्षाचे विनायक शरबंदे, बेडग येथील असंख्य महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना अँकर प्रज्ञा म्हेत्रे म्हणाल्या,
नमस्कार, मी प्रज्ञा म्हेत्रे. आज आपण आलो आहोत बेडग येथे चांदबी बँगल स्टोअर्स येथे आणि आज जनसुराज्य पक्षाचे पंकज म्हेत्रे आणि त्यांच्या मिसेस अश्विनी म्हेत्रे अ, यांच्यामार्फत आज आपण महिलांना म्हणजेच आपले तालुका अध्यक्ष जे आहेत शबीर भैया मुल्ला आणि त्यांचा परिवार यांच्यातर्फे आजपासून होणाऱ्या नवरात्रीला सर्वप्रथम मी सर्व आपल्या माता भगिनींना शुभेच्छा देते. आणि आजपासून जे नवरात्र आहे म्हणजे अकरा दिवसांची आपली ही आज नवरात्र आहे आणि या नवरात्रीनिमित्त सर्व महिलांना फराळाचं वाटप आपले शबीर भैया मुल्ला आणि त्यांच्या परिवाराने केलेलं आहे. आणि छान असा हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचंही नियोजन केलं आणि त्याला अश्विनी म्हेत्रे, पंकज म्हेत्रे आणि इथल्या बेडगमधल्या सर्व ग्रामस्थ महिला उपस्थित आहेत.